pimpri-chinchwad महानगरपालिकेची निवडणूक जसजशी जवळ येत चालली आहे तसतसे निवडणुकीसाठी उभे असलेले उमेदवार हे प्रचारात आघाडी घेताना दिसत आहेत. पिंपरी-चिंचवड mahanagarpalika निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रुपीनगर, तळवडे, सहयोगनगर व त्रिवेणीनगर या प्रभाग क्रमांक 12 मधील भाजप उमेदवारांनी मंगळवार दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 6 वाजता जोरदार पदयात्रा काढून प्रचाराला सुरुवात केली. ही पदयात्रा सहयोगनगर परिसरात पार पडली. सायंकाळच्या वेळेत झालेल्या या पदयात्रेत मोठ्या संख्येने नागरिक, कार्यकर्ते आणि समर्थक सहभागी झाले होते. सलग सहाव्या दिवशी सुरू असलेल्या या प्रचार पदयात्रेदरम्यान भाजपचे उमेदवार प्रवीण भालेकर, शीतल वर्णेकर, शिवानी नरळे आणि शांताराम भालेकर यांनी प्रभागातील नागरिकांच्या घराघरात जाऊन मतदारांशी थेट संवाद साधला. तसेच ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद घेतले. नागरिकांनी उमेदवारांचे फटाके वाजवत आपल्या घरापुढे रांगोळ्या काढून तसेच उमेदवारांवर पुष्पवृष्टी करत मोठ्या उत्साहाने स्वागत केले. तसेच उमेदवारांना निवडणूक विजयासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी उमेदवारांनी देखील मतदारांसोबत विकास कामांबाबत चर्चा केली. या चर्चेला मतदारांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. पदयात्रेदरम्यान स्थानिक नागरिकांनी विविध समस्या व अपेक्षा उमेदवारांसमोर मांडल्या. त्यावर सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचा निर्धार उमेदवारांनी व्यक्त केला. या पदयात्रेमुळे प्रभागात निवडणुकीचे वातावरण तापले असून भाजप कार्यकर्त्यांमध्ये मात्र उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. आमचे प्रतिनिधी विश्वजित पोळे यांनी घेतलेला हा सविस्तर आढावा पाहूयात.
आपला आवाजमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या पिंपरी-चिंचवड mahanagarpalika निवडणुकीची रणधुमाळ सुरू आहे. सध्या आपण प्रभाग क्रमांक 12 मध्ये सहयोगनगरमध्ये आहोत. आपण पाहतोय भारतीय जनता पार्टीचा प्रचार रॅली सुरू आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. दादा, आपण लोकांमध्ये जातात, एकंदरीत मतदारांचा कसा प्रतिसाद भेटतो आपल्याला?
सध्या तर पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेच्या सार्वत्रिक 2026च्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 12 मध्ये भारतीय जनता पार्टीचा जो पॅनल आहे त्याला अतिशय चांगल्या पद्धतीचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी नागरिकांनी दिलेला आहे. आणि खरं तर भारतीय जनता पार्टी ही विकासाच्या मुद्द्यावरतीच मतदान मागण्यासाठी चारही आमचे जे उमेदवार आहे ते विकासाच्या मुद्द्यावरतीच मत मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी जात आहोत. आता केंद्रात सत्ता भाजपाची आहे आणि महाराष्ट्र राज्यामध्ये भाजपाची सत्ता आहे आणि आमचा एकच निश्चय आहे की जर प्रभागाचा विकास करायचा असेल तर या ठिकाणी प्रभाग क्रमांक 12 मध्ये पण भाजपाची सत्ता यायला हवी.
विजयाचा विश्वास काय वाटतो?
100% विजयाचा विश्वास आहे. 100% भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार चांगल्या मताधिक्याने निवडून या ठिकाणी येणार आहे. आता तुम्ही बघितलं असेल ना, आपल्या प्रचार रॅलीमध्ये महिलांचा, तरुणांचा, कार्यकर्त्यांचा आणि विशेष करून ज्येष्ठांचा सगळ्यांचा सहभाग या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतोय. आमचे उमेदवार आहे ते प्रवीण महादेव भालेकर, शांताराम बापू भालेकर आणि शीतलताई धनंजय वर्णेकर आणि शिवानीताई नरेशदादा नरळे. बापू गेली मागच्या मागच्या टर्ममध्ये 2 वेळा नगरसेवक होते, त्यांनाही प्रभागाचा अतिशय चांगल्या पद्धतीचा चोख अभ्यास आहे. प्रवीण भालेकर हे पण नगरसेवक होते, त्यांचा पण चांगला अभ्यास आहे. आणि वर्णेकर जे आहे शीतलताई वर्णेकर कायम समाजामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करतात. आणि शिवानीताई नरळे असतील, त्यांचे सासरे असतील सुखदेव नरळे, हे पण प्रभागामध्ये चांगल्या पद्धतीचं समाजकार्य घडवून आणतात. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवरती भाजपाची सत्ता येणार.
आपल्यासोबत काही ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधू.
नमस्कार.
लोकांचा कसा प्रतिसाद भेटतो आपल्याला?
लोकांचा सगळा बीजेपीला सपोर्ट आहे. विश्वास तर खात्रीने तर दिलेला आहे. लोकांचा सगळा कल आपल्या बाजूने आहे. शांताराम भालेकर, प्रवीण भालेकर, नरळेंची सून आहे आणि शीतलताई वर्णेकर. शीतलताई वर्णेकर या शैक्षणिक विभागात चांगले चमकलेले आहेत. त्यांच्या स्वतःच्या शाळा आहेत आणि त्यांचं भरीव काम आहे. तसंच बापू SK बापू भालेकर हे अनेक वर्ष दोनदा नगरसेवक होते आणि अजूनही ते कामं करतात. सामाजिक बांधिलकी त्यांच्याकडे भरपूर आहे. प्रवीण भालेकर सुद्धा नगरसेवक होते गेल्या वेळेला, त्यांचं सुद्धा काम भरीव आहे, ते सुद्धा काम चालू आहे त्यांचं.